चांगल्या प्रकारे आपलं सस्पेन्शन दिलेलं आहे आपण मशीनला. बघू शकता की आपण काळानुसार आपण बदलत आलेलो आहे. आपल्याला ज्या गाड्या आहेत ते प्रत्येक गाडी आपण घेऊन जायचंच काम करते. मर्सडीजसारख्या गाड्या, मोठमोठ्या गाड्या आपण का घेतो, कारण की एक सेफ्टी आणि प्रायव्हसी यांसारखा विचार असतो. तर आपण काळानुसार आपण त्यामध्ये अपडेट केलेला आहे की आपण त्यामध्ये सस्पेन्शनसुद्धा ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की शेतकरी बांधवांसाठी व्हायब्रेशनचं दणकं बसत होते किंवा एखाद्याला हा धरताना प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे आता हे सस्पेन्शन दिल्यामुळं हा कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही बघू शकता की चांगल्या प्रकारे आपलं हे सस्पेन्शन आहे, दोन डबल सस्पेन्शन दिलेलं आहे, डबल शॉक ऑब्झर्वर दिलेला आहे इकडे राईट आणि लेफ्ट असं दोन्ही साईडला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, agriculture with agrineer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तुम्ही बघू शकता की एक नवीन सिरीज आपण घेऊन आलो आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. त्यामध्ये आपल्याला शॉक ऑब्झर्वर, तुम्ही बघू शकता की आपल्याला आपल्या मशीनला शॉक ऑब्झर्वर आपण लॉन्च केलेला आहे. आपल्या मशीनसोबत तुम्ही बघू शकता की ही जी सिरीज आहे ती शॉक ऑब्झर्वरची सिरीज आपण लॉन्च केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सात एच पी आणि आठ एच पी अशी दोन मॉडेलमध्ये आपण शॉक ऑब्झर्वरची ही सिरीज आपण घेऊन आलो आहे. तुम्ही बघू शकता की येलो कलरमध्ये इकडे आहे आठ एच पी आणि इकडे येलो कलरमध्ये आहे ते सेवन एच पी. सात एच पी आणि आठ एच पी अशी दोन्ही मॉडेल घेऊन आलो आहे सबसिडी ऑफरमध्ये. शॉक ऑब्झर्वरसोबत आपण जी काय हेडलाईट दिलेली आहे ती चांगल्या प्रकारे मॉडिफाय केलेली आहे. तुम्ही बघू शकता की हा जो पुढचा जो डोम आहे, ते जो बोनेट आपण म्हणतो त्याला सेम ट्रॅक्टरचा लुक दिलेला आहे. की आपल्या पॉवर विडरला आपण मिनी ट्रॅक्टरचा लुक दिलेला आहे. तुम्ही बघू शकता की या बंपरच्या सहाय्याने. शेतकरी मित्रांनो, ही ॲग्रीनीरची बाहुबली मॉडेल आहेत. बाहुबली का म्हणलेलं आहे, तुम्ही बघू शकता हे आपली पेट्रोलचे मॉडेल आहेत आणि दिसायला डिझेलसारखी दिसत आहेत. तुम्ही बघू शकता की पुढचा जो शेप आहे मॉडिफाय डिझाईन केलेला आहे, ते सेम आपल्याला डिझेलसारखी दिसत आहेत, पण ही आपली पेट्रोलची मॉडेल आहेत. सेवन एच पी आणि आठ एच पी अशी दोन मॉडेल आपण घेऊन आलो आपल्या शेतकरी बांधवांसाठी सबसिडी ऑफरमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपलं शॉकअब्झरचं जे टेस्टिंग आहे ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता की आपण हे शॉकअब्झर जोडलेलं आहे.
तुम्हाला मी मातीमध्ये घेऊन दाखवतो.
इथं आपलं मागं डेप्थ रॉड जोडलेला आहे आपण मशीनला. तुम्ही बघू शकता, हे बघा चांगल्या प्रकारे आपलं सस्पेन्शन दिलेलं आहे आपण मशीनला. बघू शकता की आपण काळानुसार आपण बदलत आलेलो आहे. आपल्याला ज्या गाड्या आहेत ते प्रत्येक गाडी आपण घेऊन जायचंच काम करते. मर्सडीजसारख्या गाड्या, मोठमोठ्या गाड्या आपण का घेतो, कारण की एक सेफ्टी आणि प्रायव्हसी यांसारखा विचार असतो. तर आपण काळानुसार आपण त्यामध्ये अपडेट केलेला आहे की आपण त्यामध्ये सस्पेन्शनसुद्धा ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की शेतकरी बांधवांसाठी व्हायब्रेशनचं दणकं बसत होते किंवा एखाद्याला हा धरताना प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे आता हे सस्पेन्शन दिल्यामुळं हा कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही बघू शकता की चांगल्या प्रकारे आपलं हे सस्पेन्शन आहे, दोन डबल सस्पेन्शन दिलेलं आहे, डबल शॉक ऑब्झर्वर दिलेला आहे इकडे राईट आणि लेफ्ट असं दोन्ही साईडला, आणि विथ त्याला ॲडजस्टेबल हँडल बार. तुम्ही म्हणाल की ॲडजस्टेबल हँडल बार आहे तो काढला की काय, तर असं काहीच नाही. आपला ॲडजस्टेबल हँडल बार तर आहेच, त्यासोबत त्यालाच आपण तुम्ही बघू शकता की इथं शॉक ऑब्झर्वरचं अटॅचमेंट दिलेलं आहे. शॉक ऑब्झर्वर अटॅच केल्यामुळे तुम्ही बघू शकता की डेप्थ रॉड आणि हा ॲडजस्टेबल बार या दोघांच्या मध्ये आपण शॉक ऑब्झर्वर दिलेला आहे. शॉक ऑब्झर्वर दिल्यामुळे काय होणार आहे की जे व्हायब्रेशन आहे ते कमी होणार आहेत आणि जे सस्पेन्शनमुळं त्यामुळे थोडंसं धरायला सुद्धा सोपं होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो की या मशीनसोबत आपल्याला काय काय भेटणार आहे. तर मशीनसोबत आपल्याला रोटर भेटणार आहे, साईड डिस्क भेटणार आहे, रेझर भेटणार आहे, कल्टिवेटर भेटणार आहे आणि हा जो लेवलर आहे. तर अशा पाच अटॅचमेंट आपल्याला मशीनसोबत फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहेत. आता आपण जाणून घेऊयात की आपल्या agrineer कंपनीची खासियत काय आहे. आपल्या शेतकऱ्यांना तर आपल्याला विश्वास आणि सेफ्टी या दोन्ही गोष्टी आपण दिलेल्या आहेत. तुम्ही सेफ्टीची जर गोष्ट करत असाल तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या agrineer कंपनीचं प्रत्येक मशीनला तुम्ही बघू शकता की हा हँडल बार आहे. हँडल बार काय आहे की हा सेफ्टी क्लच आहे. ज्यावेळी आपण हे प्रेस करू त्यावेळीच आपलं मशीन रन होतं, ज्यावेळी आपण हे सोडू त्यावेळी मशीन आपलं जागेवर थांबतं. यामध्ये काय होतं, यामध्ये कोणताही ॲक्सिडेंट होत नाही. ॲक्सिडेंट प्रूफ असं हे आपलं जे काय वर्क आहे ते होतं. त्यामुळे आपल्याला शेतकऱ्यांसाठी ही एक एक चिंताजनक कोणतीही गोष्ट नाही. एक शेतकऱ्यांसाठी एक खास आणि चांगलं मॉडिफाय केलेलं आपलं हे मॉडेल आहे. आपल्या प्रत्येक मॉडेलला ओळखायचं म्हटलं तरी आपल्या मॉडेलचं ॲग्रीनीरचं मॉडेल कसं ओळखायचं ही एक नवीन आपली पद्धत तुम्हाला सांगतो. की तुम्ही बघू शकता की ह्या प्लेटवर आपल्याला तर agrineer agro machinery हे असं नाव तर असतंच, पण त्यासोबतच आपण या आपल्या इंजिनलाच आपण असं नाव केलेलं आहे आपल्या ब्रँडिंगसोबत. तुम्ही बघू शकता की ज्यावेळी आपलं ॲग्रीनीरचं मशीन जर ओळखायचं असेल तुम्ही बघू शकता की हे agrineer असा शब्द लिहिलेला आहे. आपल्या गिअरबॉक्सवर असं तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आपलं हे लिहिलेलं असतं. आणि गिअरबॉक्ससोबतच आपली जी फ्युएलची टँक आहे त्या फ्युएलच्या टँकवर सुद्धा तुम्ही बघू शकता की असं agrineer हा शब्द लिहिलेला असतो. तर अशा प्रकारे ॲग्रीनीरचं हे मशीन कसं ओळखायचं असेल तर तुम्ही ही जी पद्धत आहे तुम्ही बघू शकता. आणि ॲडजस्टेबल हँडल बार दिलेला आहे, विथ तुम्हाला सेफ्टी क्लच दिलेला आहे, ऑन ऑफ स्विच दिलेला आहे. बंद करण्यासाठी कोणतंही बऱ्याचदा काय होतं मशीन ह्या साईडला असतं, बंद करायचा स्विच इकडं असतो, त्यामुळे बरेच की ॲक्सिडेंट व्हायचं प्रमाण जास्त होतं. त्यामुळे बऱ्याच लोकांचं त्यामध्ये ॲक्सिडेंट पण झालेला आहे. त्या सेफ्टीचा पूर्ण विचार करून तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आपण मॉडिफाय केलेला आहे. पलीकडे आठ एच पीचं मॉडेल आहे, त्यामध्ये मॉडिफिकेशन असं आहे की आपण त्याला हेडलाईट लॉन्च केलेली आहे. हेडलाईट लॉन्च केलेली आहे, त्यामध्ये बघू शकता शेतकरी मित्रांनो आठ एच पीच्या मॉडेल आपण हेडलाईट लॉन्च केलेली आहे. तुम्ही हेडलाईट बघू शकता, यामध्ये आपलं कनेक्शन आहे, त्यासुद्धा हेडलाईटला सुद्धा आपण स्विच दिलेला आहे इकडं. त्या स्विचवर आपल्याला ज्यावेळी इंजिन आपलं रन होतं त्यावेळी पुढं आपल्याला हेडलाईटचा वापर करू शकतो. टूलबॉक्सला सुद्धा आपण लाईट दिली आहे, तुम्ही बघू शकता. हा मॅन्युअल आहे, मॅन्युअली आपण तुम्ही बघू शकता की इथं लाईट लागते. मॅन्युअली आपण त्याला मॉडिफाय केलेला आहे, स्पेशली मॉडिफाय केलेलं आहे आपलं आता या आठ एच पीच्या पेट्रोल मॉडेलला. तर या मशीनला सबसिडीची सुद्धा प्रोसेस आहे. सबसिडीची काय प्रोसेस आहे, तर या सबसिडीमध्ये तुम्हाला जे काही डॉक्युमेंट आहेत, डॉक्युमेंट तुम्हाला द्यायचे आहे, सात बारा खाते उतारा, bank passbook, Aadhaar card xerox आणि एक फोटो. ही जे काही डॉक्युमेंट आहे ती तुम्हाला या आपल्या ऑफिसला द्यायची आहे. त्यामुळे स्क्रीनवर जो नंबर येतो आहे त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आधी डॉक्युमेंटबद्दल पूर्ण माहिती आणि सबसिडीची काही जी पूर्ण प्रोसेस त्यामध्ये तुम्हाला सांगणार आहेत. तर अशा प्रकारे यामध्ये सबसिडीला पात्र असणारं आपलं हे मॉडेल, आपलं सेवन एच पी, आठ एच पी, आपली सगळीच मॉडेल सबसिडीसाठी पात्र आहेत. तर सबसिडीचं तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये या जे स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर कॉन्टॅक्ट केला तर पूर्ण माहिती मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, सात एच पीचं आपण सस्पेन्शनचं टेस्टिंग केलं. आता मी आठ एच पीचं जे पेट्रोलचं मॉडेल आहे ते सस्पेन्शन तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता की हे टायगर बाहुबली मॉडेल आहे आपलं, एकदम टायगरसारखं मोठं दिसत आहे, बाहुबलीसारखं. त्यामध्ये सेम तुम्ही बघू शकता की ह्याचं सुद्धा सस्पेन्शन चांगल्या प्रकारे तुम्ही बघू शकता. हे बघू शकता की अशा प्रकारे आपलं डेप्थ रॉडवर हे आपलं मशीन उभं राहतं आहे, सस्पेन्शन चांगल्या प्रकारे वर्क करते. अशा प्रकारे आपल्या आठ एच पी पेट्रोललासुद्धा आपण डबल सस्पेन्शन दिलेलं आहे. सस्पेन्शनचं जे मॉडेल आहे तुम्ही बघू शकता की आपलं हे आठ एच पीचं पेट्रोल मॉडेल. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला ॲग्रीनीरचं जे आपलं मशीन आहे त्याच्या गेअरबॉक्सची तुम्हाला मी माहिती देतो. तुम्ही बघू शकता की आपला जे गेअरबॉक्स आहे तो क्राऊन पिनियनमध्ये आपण गेअरबॉक्स हा मॅन्युफॅक्चरिंग केलेला आहे. क्राऊन पिनियनमध्ये काय होतं की लेस व्हायब्रेशन आणि नंबर ऑफ टीथ आहे ते कमी असतात. तुम्ही बघू शकता की आपल्या हे जसं की सात एच पीला आपल्याला तुम्हाला मी ब्रँडिंग दाखवलं की आपल्या ॲग्रीनीरचं, त्याचप्रमाणे आपले आठ एच पीचं जे मॉडेल आहे तुम्ही बघू शकता की त्यालासुद्धा ॲग्रीनीरचंच ब्रँडिंग आहे. तुम्ही बघू शकता की आपला हा ॲग्रीनीरचा ब्रँडिंगसोबत आपलं गेअरबॉक्स मॅन्युफॅक्चरिंग झालेलं आहे. त्याचसोबत आपल्याला आठ एच पीची जी फ्युएल टँक आहे, फ्युएल टँकवर सुद्धा आपलं ॲग्रीनीरचं ब्रँडिंग त्यासोबत आपण डिझाईन केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं हे जे मशीन आहे त्या मशीनसोबत तुम्ही बघू शकता की सबसिडीला जी काही पात्र आपली जी मशीन आहे त्या मशीनची जी पूर्ण माहिती यामध्ये आपल्याला मशीनसोबत लिहिलेली असते. तुम्ही बघू शकता की आपण ही नेमप्लेट बनवलेली आहे. त्या नेमप्लेटवर agrineer agro machinery private limited ही company, model, maximum power, horse power, tilling depth, हे डेप्थ कितीपर्यंत आत जाते, डेप्थची width, engine number, chassis number हा पूर्ण आणि मॅन्युफॅक्चरिंग इयर आहे, याची संपूर्ण माहिती अशी नंबर नेमप्लेटवर लिहिली असते. त्यामुळे सबसिडीला जे काय आपले जे साहेब येणार आहेत त्यांना ही पूर्ण माहिती या नेमप्लेटवर दिलेली असते. आपण कंपनीमार्फतच ही जी नेमप्लेट आहे ती देतो, त्यामुळे सबसिडीला कोणताही प्रॉब्लेम येत नाही. सबसिडीची पूर्ण प्रोसेस यामध्ये तुम्हाला पूर्ण केली जाते. शेतकरी मित्रांनो, सबसिडीच्या प्रोसेससोबतच मशीनसोबत जर पाच अटॅचमेंट तुम्हाला फ्री पाहिजे असतील आपल्या शॉक ऑब्झर्वर मॉडेलसोबत, तर तुम्हाला मी एक प्रोमो कोड देणार आहे. ह्याच आपल्या पाच अटॅचमेंट आहे, रोटर आहे, साईड डिस्क आहे, रेझर, कल्टिवेटर आणि तुम्ही बघू शकता की हा लेवलर. अशा पाच अटॅचमेंट आपण तुम्हाला मशीनसोबत फ्री ऑफ कॉस्ट देणार आहे. त्यासाठी आपला प्रोमो कोड यूज करायचा आहे agrineer अकरा अकरा. हा जर प्रोमो कोड तुम्ही त्या ऑफिसमध्ये नंबर दिल्यानंतर जर सांगितला तर त्यासोबत तुम्हाला ह्या अटॅचमेंट आहेत त्या फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहेत. त्यामुळे प्रोमो कोड लिहून घ्या आणि मशीन ज्यावेळी खरेदी करणार आहे त्यावेळी हा प्रोमो कोड जे आपले एक्झिक्युटिव्ह आहेत त्यांना नक्की सांगा. तुम्हाला ज्या पाच अटॅचमेंट आहेत त्या फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळून जातील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता म्हणत असाल की या मशीनचा लाईव्ह डेमो तुम्हाला बघायचा आहे, तर यानंतर आपण लाईव्ह डेमोसुद्धा घेणार आहे की मग आपलं जे मशीन आहे ते कसं लाईव्ह परफॉर्म करतं आहे, त्यामध्ये लोड दिल्यानंतर आपलं सेवन एच पी आठ एच पी जे मॉडेल आहे त्यामध्ये लोड दिल्यानंतर कसं परफॉर्म करतं आहे, शेतामध्ये नक्की त्याचा लाईव्ह परफॉर्म काय आहे याचा पूर्ण डिटेल आता तुम्ही मी दाखवतो. तर चला आपण लाईव्ह डेमोकडे वळूया.
तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे शेतातील लागवडीपासून ते कापणीपर्यंत एवढंच नाही तर जे पीक आहे ते घरापर्यंत आणण्याचं काम करणारा हा आपला पॉवर विडर, हा सर्वोत्तम पॉवर विडर खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा खरेदी करू शकता. तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ लाईक करून चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.